सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे शहाऐंशी. पूज्या पूज्यमान कथे उभे हरिजन. पूज्या पूज्यमान कथे उभे हरिजन. ज्याची कीर्ती वाखाणीती तेथे ओतली ती मूर्ती. ज्याची कीर्ती वाखाणीती तेथे ओतली ती मूर्ती. ज्याची कीर्ती वाखाणीती तेथे ओतली ती मूर्ती. देहाचा विसर केला आनंदे संचार. देहाचा विसर केला आनंदे संचार. गेला अभिमान लाज वळविला मान. गेला अभिमान लाज वळविला मान. शोक मोहे चिंता याची नेणती ते वार्ता. शोक मोहे चिंता याची नेणती ते वार्ता. तुका म्हणे सखे विठोबाची ते सारिखे. तुका म्हणे सखे विठोबाची ते सारिखे. पूज्या पूज्यमान कथे उभे हरिजन. ज्याची कीर्ती वाखाणीती तेथे ओतली ती मूर्ती. अर्थ स्वतःच्या हरिभक्त मित्राबद्दल महाराज म्हणतात, माझे हरिभक्त मित्र कथेमध्ये उभे आहेत. ते खरोखर पूजनीय आहेत. ज्या हरीची कीर्ती ते वाखाणीत आहे तो हरीच त्यांच्या शरीरात मूर्तिमंत वास करीत आहे. त्यांच्या ठिकाणी देहाची आठवणसुद्धा नाही आणि केवळ शुद्ध आनंदात तो मग्न आहे. त्यांना देहाचा अभिमान नाही, हरिनाम घेण्यास लाज नाही आणि मान सन्मानाचा विचार तर त्यांनी हाकलून दिला आहे. एवढेच काय, शोक, मोह, चिंता याचे नावही ते जाणत नाही. माझे सखे हरिभक्त खरोखर प्रत्यक्ष विठ्ठलासमोर आहेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे सत्याऐंशी. भाव तैसे फळ न चले देवापाशी बळ. भाव तैसे फळ न चले देवापाशी बळ. धावे जाती पाशी जाती खूण एरा एरा चित्ती. धावे जाती पाशी जाती खूण एरा एरा चित्ती. हिरा हिरकणी काढी आतुनी आईरणी. हिरा हिरकणी काढी आतुनी आयरणी. तुका म्हणे केले मन शुद्ध हे चांगले. तुका म्हणे केले मन शुद्ध चांगले. भाव तैसे फळ न चले देवापाशी बळ.
भाव तैसे फळ न चले देवापाशी बळ. धावे जाती पाशी जाती कोण ऐराऐरी चित्ती. अर्थ भक्तीबद्दल महाराज म्हणतात, जसा भाव असेल तसाच देव असतो. बळाने खोटाच आव आणून देव प्रसन्न होत नाही. जात जातीकडे धावते, कारण एका जातीच्या माणसांना परस्परांची खूण कळते. खरा हिरा ऐरणीवर ठेवून त्याच्यावर हातोड्याचा घाव घातला तरी तो फुटत नाही. हिरा असो हिरकणी असो तो ऐरणीत शिरतो. मन असे हिऱ्यासारखे शुद्ध असावे, ते फुटता कामा नये. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे अठ्ठ्याऐंशी. वरी वरी बोला रस कथी ज्ञाना माझी पोस. वरी वरी बोला रस कथी ज्ञाना माझी पोस. ऐसे लटिके जे टंक तया यह ना परलोक. ऐसे लटिके जे टंक तया यह ना परलोक. परिसे एक सांगे अंगा धुळीही न लगे. परिसे एक सांगे अंगा धुळी न लगे. तुका म्हणे हाडे कुत्र्या लाविले झगडे. तुका म्हणे हाडे कुत्र्या लाविले झगडे. वरी वरी बोला रस कथी ज्ञाना माझी पोस. वरी वरी बोला रस कथी ज्ञाना माझी पोस. अर्थ अध्यात्मात, भक्तिमार्गात व दांभिकपणा करणारे कसे असतात? महाराज म्हणतात, वरवर अफाट ज्ञानाचे बोल बोलणाऱ्या लोकांची भाषा ऐकायला रसभरीत लागते, पण आतून पोकळ असते. अशा ठक लोकांना इहलोकात खरे सुख मिळत नाही व परलोकातही चांगली गती मिळत नाही. दुसऱ्याने सांगितलेले ऐकून जो तेच बडबडतो त्याला परमार्थाचा अंशही लागत नाही, कणभरही अनुभव त्याला मिळत नाही. असे नुसते शब्द वाचाळपणे बोलणे. यामुळे हाडासाठी कुत्रे भांडतात तशी भांडणे अशा विद्वानांची होत असतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे एकोणनव्वद. हेची तुझी पूजा आता करीन केशीराजा. हेची तुझी पूजा आता करीन केशीराजा. अवघी तुझीच ही पदे नमस्कारीन अभेदे. अवघी तुझीच ही पदे नमस्कारीन अभेदे. ना वर्णित दिशा जायती तिची सरिसा.
न वर्जित दिशा जाय तेथेची सरिसा. नव्हे एक देशी तुका म्हणे गुण दोषी. नव्हे एक देशी तुका म्हणे गुण दोषी. हेची तुझी पूजा आता करीन केशी राजा. अवघी तुझीच ही पदे नमस्कारीन अभेदे. अर्थ आपण यापुढे देवाची सेवा कशी करणार हे महाराज देवालाच सांगत आहेत. हे केशवराज, आता मी तुझी पूजा कशी करणार आहे हे सांगतो. जे काही समोर दिसते ते तुझे स्वरूप आहे असे समजून मी अभेद बुद्धीने त्याला नमस्कार करेन. कोणतीही दिशा वर्ज्य न करता जिकडे जाईन तिकडे तुझ्या सरस अशा स्वरूपाला जाणेन. मी कधीही कोणत्याही गोष्टीत जे गुणदोष असतील त्यांच्याकडे लक्ष देणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे नव्वद. आपुले तो काही येथे सांगिजेसे नाही. आपुले तो काही येथे सांगिजेसे नाही. परी हे वाणी वाया चढे छंद करविते बरडे. परी हे वाणी वाया छंदे छंद करविते बरडे. पंचभूताचा हा मेळ देह सतत्वे निरळा. पंचभूताचा हा मेळ देह सतत्वा निरळा. तुका म्हणे भुले हिच्या उपरट्या चाले. तुका म्हणे भुले हिच्या उपरट्या चाले. आपुले तो काय येती सांगिजेसे नाही. परी हे वाणी वाय चढे छंद करविते बरडे. महाराज प्रपंचाबद्दल म्हणतात, या प्रपंचातील अमुक एक गोष्ट आपली आहे असे म्हणण्यासारखे काही नाही. परंतु हे सत्य न समजून वाणीला माझे माझे म्हणण्याचा व्यर्थ चळ लागला आहे. खरे पाहता पंचभूतांच्या कर्दमाने बनलेला हा देह आत्मतत्त्वापासून खरोखर वेगळा आहे. पण ही वाचा अगदी मूढ झाली आहे, भ्रमिष्ट झाली आहे. म्हणून देह म्हणजे मी व देहाबद्दलचे ते माझे असे म्हणण्याची तिला सवय लागली आहे. ही अगदीच विपरीत गोष्ट आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.